बया, तुम्ही काय कॉमेडी करता? आम्ही लय कॉमेडी करत होतो. काय ना, मी लहान होते ग तेव्हा तुला सांगायचं, माझ्या आहे ना, माझ्या आतूला एकदा पाहुणे बघायला आलते. हा, मग तुला सांगायचं, पाहुणे आहे ना बया, चांगला होता पोरगा, चांगला होता बरं का, मिलिटरीत हे लय मस्त मस्त होतं. आणि काय झालं सांगते तुला, काय नाही, माझी आतू तुला सांगायचं काय नाही, अशी नवरीसारखी नटून थटून गेली की पुढं. आणि नंतर तुला सांगायचं गेली आणि मस्तपैकी बसली. पाहुणे वगैरे त्यांनी विचारलं काय हे असं विचारलं असं तसं. त्याच्यानंतर तुला सांगायचं, नवरा होता ना नवरा, त्यानं काय केलं सांगू का तुला? सांगायचं नाही कुणाला. मग लग्न बिग्न सगळं ठरलं. आणि तुला सांगायचं, नवरा होता ना नवरा, मी लहान होती ग, माझं लक्ष होतं, सगळ्यांचं नव्हतं पण माझं होतं. त्या नवऱ्याला आहे ना मस्तपैकी असा बसला, त्याला आहे ना माझ्या आतून तुला सांगायचं असं नटून थटून तुला सांगायचं असं व्यवस्थित असं नाही चहा दिला. चहा दिल्यावर त्यानं काय केलं सांगू का? चहा आहे ना असा वतला बशीत, बशीत ना तुला सांगायचंय ना, त्याला होत्या एवढ्या मोठ्या मोठ्या मिशा. आणि तुला सांगायचं चहा कपात न बशीत वतला आणि असा पेला, असा फुर्र दिली. तुला सांगायचं असं आहे ना, फुरका घेतला, फुरका घेतल्यावर आहे ना त्या सगळा चहा आहे ना सगळा मिशीत गेला. आणि तुला सांगायचं चहा पिऊन झाला आहे ना त्यानं, मग तुला सांगायचं बशी आहे ना बशी अशी साईडला ठेवली, कप इकडे ठेवला आणि तुला सांगायचं असा फुर्र दिली फुरका मारला त्या मिशीतला बया चहाच प्यायला.